सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. नमस्कार, सत्य समाचार मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला पाहूया आजच्या विशेष घडामोडी.
धोंडेगाव कश्यपी डॅम रोड, गिरणारे हर्सुल रोड, नाशिक येथील निसर्गरम्य ठिकाणी असलेले बहार पिकनिक पॉइंट येथे सुंदरबन चित्रपाडाचे प्रदर्शन बहार पिकनिक पॉइंटच्या संचालिका दीपाली टेकावडे व सौ रुपाली टेकावडे यांच्या हस्ते सुंदरबन चित्रपाडा वारली पेंटिंगचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजक ग्रीन केअर संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा पुर्णिमा आठवले मॅडम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून वारली पेंटिंग प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रदर्शनास नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिसून आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनाली मॅडम यांनी केले. तसेच विनर फिल्म सिटी टूरचे संचालक सलीम सय्यद यांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा कवडीचा पाडा व जिल्हा परिषद शाळा कोहाटवीरा येथील शिक्षक मोरे सर व सूर्यवंशी सर यांचे सत्कार करण्यात आले. बाल वारली पेंटिंग कलाकार सायली व सृष्टी या लहान कलाकारांना पण प्रोत्साहनपर बक्षीस देऊन गौरवण्यात आले. पुर्णिमा आठवले मॅडम यांचा वाढदिवस मोठ्या आनंद उत्सवात साजरा करण्यात आला. या वाढदिवसाच्या शुभेच्छांसह गीत गायन करून वाढदिवस मोठ्या आनंद उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला परिसरातील शिक्षक वृंद व कलारसिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्य समाचार मराठी न्यूज साठी असलम रंगरेज, धोंडेगाव.
आता सभा मंडपात लावलेल्या चित्र प्रदर्शनाचे उद्घाटन माननीय सौ रुपाली ताई यांना मी विनंती करते की त्यांनी रुपा रिबन फूल सोडून प्रदर्शनाचे उद्घाटन करावे. धन्यवाद रुपाली ताई.
चित्राची ही मूक भाषा शुभ्र रंगात रंगली, भावना ग मनातल्या संगे घेऊन खुलली. चार शुभ्र रेषांनी ग सण उत्सव सांगितले, थेंब ठिपक्यांनी सारे शुभ संकेत संवादले. सोप्या सहज आकारांनी पशुपक्षी रेखाटले, गोल त्रिकोण त्रिकोणात सारे स्त्री पुरुष सामावले. निसर्गाशी घट्ट नात बघे निसर्गात देव, कलेतील आनंदाचा दिसे निरागस भाव, निरागस.
काय मी स्व रॅली डोईफोडे, पौर्णिमा टीचरांची विद्यार्थिनी. तर पौर्णिमा टीचर आहेत ना, ते आम्हाला ड्रॉइंग शिकवतात आणि त्यांनी मला ड्रॉइंग इतकं सुंदर प्रकारे शिकवलं ना, आज मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देईन. धन्यवाद.
नमस्कार, बहार पिकनिक पॉईंटची संचालिका मी रुपाली आणि आज इथे अ, पौर्णिमाताईंच्या वाढदिवसानिमित्त सु- अ, सुंदरबन चित्रपाडा याचा आज इथे ओपनिंग होणार आहे. याचा औचित्य साधून फक्त सांगावंसं एवढंच वाटतं की कलाकार हा काय असतो, कलाकाराची धडपड काय असते ते आम्हाला त्यांच्यामध्ये दिसलं आणि कलाकार आपली कला जिवंत ठेवण्यासाठी काय काय करू शकतो ते त्यांच्यामध्ये दिसलं. म्हणूनच त्यांनी अ, आमचा विचार केला, इथल्या लोकांचा विचार केला आणि त्यांची ही कला इथे प्रदर्शित केली. खूप सुंदर वारली कला त्यांनी इथे प्रेझेंट केलेली आहे. त्यांची अ, जे म्हणजे मी रिटायर होणार नाही या बेसवर जे काय त्या पद्धतीने ते काम करतायत ते खूप सुंदर आहे आणि त्यांच्याकडनं हे प्रेरणा घेण्यासारखं आहे की या वयात सुद्धा ते इतकं सुंदर काम करतायत आणि त्यांची ही प्रेरणा आपणही घ्यावी आणि इतरांना द्यावी. Thank you so much.
नमस्कार, मी पुर्णिमा आठवले. या बहार पिकनिक पॉईंटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि बहार पिकनिक पॉईंट पॉईंटच्या सर्वे सर्वा दीपालीताई आणि रुपालीताई, तसेच माझ्या आवडत्या मैत्रीण लताताई धाडणेकर, पुणे आर्टिस्ट आहेत त्यासुद्धा, त्या आलेले आहेत. आणि माझी विद्यार्थिनी सोनल, जी आजच्या कार्यक्रमाची निवेदिका आहे, अशा सगळ्याजणी आलेल्या आहेत. सगळ्यांचं पण मी स्वागत करते. आणि ह्या बहार पिकनिक पॉईंटच्या निसर्ग सान्निध्यामध्ये आम्हाला या सर्व चित्र लावण्याची आणि एक सुंदर पाडा बनवण्याची या दीपालीताईंनी आम्हाला परवानगी दिली, त्यामुळे मला खूप आनंद झाला. आणि तुम्हाला सांगते, मी वारली आर्टिस्ट आहे आणि वारलीचा अभ्यास करून जास्तीत जास्त वारली लोकांची जी चित्रकला आहे, लोककला, वारली आर्ट, ती पुढे यावी त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. आणि त्यासाठी दरवर्षी मी माझं एक आणि विद्यार्थ्यांचं एक असं प्रदर्शन भरवते. आणि वारली आर्टमध्ये जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घ्यावा आणि पुढे यावं आणि स्वतःचाही विकास आणि आपल्या गावाचाही विकास करावा आणि ही चित्रकला जिवंत ठेवावी अशी माझी तळमळ आहे. आता तुम्ही बघालच, इथे चित्र लावलेली आहेत, इकडे मागेही चित्र लावलेली आहेत. नुकतंच माझं जहांगीर आर्टमध्ये प्रदर्शन झालं, तिथेसुद्धा मी वारली आर्ट लावलं होतं. आणि तुम्हाला गंमत सांगते की इतकी तिथे रिस्पॉन्स मिळाला की तो पाहून असं वाटलं की नाही, आपल्या आदिवासी मुलांनी हे शिकलं पाहिजे आणि त्याचा फायदाही करून घेतला पाहिजे.
सत्य समाचार मराठी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.